Media Marathi. For more updates subscribe now.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MEDIA MARATHI ऑनलाईन या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. बातमी आहे शेतकऱ्यांच्या संदर्भातली. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कापूस हा त्यांच्या घरात सध्या साठवून ठेवलेला आहे आणि आता अशी अपडेट येते की कापसाचे भाव हे वाढण्याच्या तयारीत पुन्हा एकदा आहेत. कापसाचे भाव पुन्हा तेजीत. पहा आजचे राज्यातील कापूस बाजार भाव. दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार बावीसचे हे कापसाचे भाव आहेत, ते तुमच्या समोर घेऊन येत आहोत. तत्पूर्वी तुम्ही MEDIA MARATHI ऑनलाईन या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भारतात कापसाचे सर्वाधिक उत्पादन व सर्वाधिक लागवड ही महाराष्ट्रात केली जाते. राज्यात दरवर्षी जवळपास तेहतीस लाखाहून अधिक हेक्टरवर कापूस या पिकाची लागवड केली जाते. मात्र दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे व काही भागात गुलाबी बोंडअळीमुळे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. उत्पादनात घट झाल्याने शेतकरी हवालदिल झाले होते. भाववाढीमुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळत आहे. राज्यात शेतकऱ्यांनी कापूस विकला असून ठराविक शेतकऱ्यांकडे कापूस शिल्लक असून ते भाववाढीची वाट पाहत आहेत. तर बघूयात दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणी काय भाव सध्या कापसाला मिळतोय. अमरावती बाजार अमरावती दिनांक अठरा जानेवारी दोन हजार बावीस किमान किंमत नऊ हजार चारशे, कमाल किंमत नऊ हजार नऊशे पन्नास, सरासरी किंमत नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर. बुलढाणा बाजार देऊळगाव राजा दिनांक अठरा जानेवारी दोन हजार बावीस किमान किंमत नऊ हजार तीनशे, कमाल किंमत नऊ हजार नऊशे सत्तर, सरासरी किंमत नऊ हजार सहाशे. गडचिरोली बाजार सिरोंचा तारीख अठरा जानेवारी दोन हजार बावीस किमान किंमत आठ हजार नऊशे, कमाल किंमत नऊ हजार चारशे, सरासरी किंमत नऊ हजार दोनशे. हिंगोली बाजार हिंगोली तारीख अठरा जानेवारी दोन हजार बावीस किमान किंमत नऊ हजार आठशे एकोणपन्नास, कमाल किंमत नऊ हजार नऊशे नव्याण्णव, सरासरी किंमत नऊ हजार नऊशे चोवीस. जिल्हा जळगाव बाजार जामनेर तारीख अठरा जानेवारी दोन हजार बावीस किमान किंमत सात हजार आठशे, कमाल किंमत नऊ हजार दोनशे चाळीस, सरासरी किंमत नऊ हजार शंभर. नागपूर बाजार काटोल दिनांक अठरा जानेवारी किमान किंमत आठ हजार, कमाल किंमत नऊ हजार सातशे, सरासरी किंमत नऊ हजार रुपये. नागपूर बाजार सावनेर अठरा जानेवारी किमान किंमत नऊ हजार सातशे, कमाल किंमत नऊ हजार आठशे, सरासरी किंमत नऊ हजार सातशे पन्नास. नांदेड बाजार किनवट अठरा जानेवारी किमान किंमत नऊ हजार चारशे पंच्याहत्तर, कमाल किंमत नऊ हजार सहाशे, सरासरी नऊ हजार पाचशे वीस. परभणी बाजार मानवत <clears throat> तारीख अठरा जानेवारी, किमान किंमत आठ हजार पाचशे वीस, कमाल किंमत नऊ हजार नऊशे तीस, सरासरी किंमत नऊ हजार आठशे साठ रुपये. जिल्हा परभणी बाजार परभणी, कमाल किम जिल्हा परभणी बाजार परभणी, तारीख अठरा जानेवारी, किमान किंमत आठ हजार आठशे पन्नास, कमाल किंमत दहा हजार पन्नास. सेलूमध्ये दहा हजार पन्नास कमाल किंमत ही आकडेवारी समोर येते. सरासरी किंमत नऊ हजार नऊशे पंच्याण्णव एवढी दाखवली जाते. परभणीच्या सेलूमधला बाजारभाव आपण बघणार आहोत. अठरा जानेवारीचा हा बाजारभाव आहे. किमान किंमत नऊ हजार पंच्याण्णव आहे, कमाल किंमत दहा हजार पन्नास आणि सरासरी किंमत नऊ हजार नऊशे पंच्याण्णव. वर्धा, वर्ध्यामध्ये सर्वाधिक कमाल किमतीची नोंद सध्या बघायला मिळते. वर्धा बाजार वर्धा, तारीख अठरा जानेवारी, किमान किंमत आठ हजार पाचशे पन्नास, कमाल किंमत दहा हजार शंभर रुपये. ह्या चार्टमधली दहा हजार शंभर ही सर्वाधिक कमाल किंमत आपल्याला लक्षात येऊ शकते. सरासरी किंमत नऊ हजार आठशे पन्नास रुपये दाखवली जाते. यवतमाळ जिल्हा यवतमाळ बाजार राळेगाव, दिनांक अठरा जानेवारीचा हा भाव आहे. किमान किंमत नऊ हजार दोनशे, कमाल किंमत नऊ हजार नऊशे पंचेचाळीस आणि सरासरी किंमत नऊ हजार आठशे पन्नास. त्याचबरोबर एक टीप देखील देण्यात येते. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडील कापसाची विक्री करण्यापूर्वी जवळील बाजार समितीमध्ये बाजारभावाची खात्री करूनच कापसाची विक्री करावी ही विनंती देखील सर्वांना करण्यात येते. कापसाच्या भावाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास आपल्या जवळच्या लोकांना नक्की शेअर करा आणि आपल्या जवळच्या बाजार समितीमध्ये कापसाची किंमत खात्री करूनच बाजारामध्ये कापूस घेऊन जाण्याची विनंती MEDIA MARATHI ऑनलाईन या चॅनलकडनं करण्यात येते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सबस्क्राईब करा आपल्या आवडत्या MEDIA MARATHI ऑनलाईन या यूट्यूब चॅनलला.
Media Marathi. For more updates subscribe now.